नमस्कार, आज आपण अ, कावठी अ, गाव, जिल्हा धुळे येथे आ- आलेलो असून अ, योगेश भाऊ बदाने हे विमल गुटखा मागच्या सात आठ वर्षापासून खातात. तर आज आपण आपला रिचवे सोल्युशनचा हा जो अँटी ॲडिक्शन ड्रॉप आहे याचा एक डेमो, लाईव्ह डेमो घेणार आहोत आणि अ, तो प्रॅक्टिकली त्याचा रिझल्ट कसा आहे हे बघणार आहोत. तसं काय चव काय फार काही नाही. जी अशी गोची वाकडी करा आतमध्ये सांगा.
सांगा मग वडील, हा वडील ते रात्री मधला घेतला बापू म्हणतो.
हा हा, घोळवा. आपण घोळवतो कसं एखादं असं पूर्ण तोंडामध्ये घोळवायचं असं ते चांगलं लाळेमध्ये असं हलकं मिक्स. योगेश भाऊंना हे तोंडामध्ये आपण अँटी ॲडिक्शनचे काही ड्रॉप टाकलेले आहेत आणि त्यानंतर आपण आता त्यांना हा विमलचा गुटखा खायला सांगणार आहोत आणि त्यानंतर त्यांच्या तोंडून आ- ऐकणार आहोत की त्यांना काय अं, त्याच्याबद्दल जाणवतं. खा तुम्ही आता. तुम्ही जसं रेग्युलरमध्ये खाता तसं खा.
मग मला गाडी सोडायची आता महिना झाला. मग कसं मी तुम्हाला फोन करून घरी येऊन घरी देईन मी.
आणि आमचे गावाचे लोक कसे आहेत माहिती का?
बापरे.
बरं का, आमच्या गावाचे लोक कसे आहेत माहिती का? तुम्ही जर त्यांना सांगणार का एक असं ते उलट बोलतील.
उलट बोलते मला माहिती आहे.
लागतं त्यांना.
म्हणजे तुम्ही जसा गुटखा खाता तसं तुम्हाला जाणवलं का आता हे खात्या तसं कसं वेगळंच वाटतं ना?
मग त्यांना भूक लागतं ना. काही नाही रे, खोटं आहे असं.
हे बघा, आता त्यांनी विमल गुटखा खाल्लेला आहे, परंतु त्याची टेस्ट ते म्हणतात वेगळीच लागते आणि आता तुम्हाला थुकावीशी वाटत असेल. ते म्हणता की नको, मला तोंडात धरायची नाही ती, आता मी थुकून टाकणार आहे. म्हणजे याचा अर्थ असं, हे जर तुम्ही तीन महिन्याचा कोर्स केला तर हा विमल गुटखा या साहेबांचा कायमचा सुटून जाणार आहे.
हे आपण असे खा खाऊ वाटत ना, तोंड मागितलं वाट आहे ना.
ते फेकून देऊशी वाटतं.